नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. भारतासह जगभरातील सर्वच महिला सुंदर दिसण्यासाठी वेगवेगळे दागिने परिधान करतात. त्यामध्ये बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, कानातले व पायात पैंजण हे दागिने आवर्जून घातले जातात. महिलांना सोन्या चांदीचे दागिने खूपच खुलून दिसतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले लेटेस्ट लाईट वेट पैंजणचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा डिझाईनचे मॉडर्न लुक देणारे पैंजण खूपच फॅशनमध्ये आहेत, जे अगदी गृहिणीपासून ते ऑफिस वेअरसाठी महिला घातल्यानंतर तुम्हाला मॉडर्न आणि क्लासी लुक मिळेल. ह्या पैंजणमध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे मल्टी कलर स्टोन यूज केल्यामुळे हे पैंजण खूपच आकर्षक दिसतात. तसेच ह्यामध्ये प्लेनसुद्धा पाहायला मिळतात. हे पैंजण लाईट वेट आणि वेगवेगळे घुंगरू टाईप डिझाईन्स आहेत. तसेच वेगवेगळ्या कटवर्क स्टाईलमध्ये आणि मल्टी कलर स्टोन यूज केल्यामुळे हे पैंजण घातल्यानंतर तुमच्या पायाचे सौंदर्य वाढवतात. डेली यूजसाठी जर तुम्ही असे लाईट वेट आणि मॉडर्न लुक देणारे पैंजण घातलात तर खूपच सुंदर आणि स्मार्ट दिसाल. तसेच पायात पैंजण घातल्यामुळे तुमच्या आरोग्याला देखील खूपच फायदे असतात. महिलांनी पायात पैंजण घातल्यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते व शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर तुम्ही सुद्धा डेली यूजसाठी लाईट वेट, फॅन्सी आणि मॉडर्न लुक देणारे नवीन पैंजण घेणार असाल तर आज मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत अशा डिझाईनचे पैंजण तुम्हीही नक्कीच घेऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या पैंजणचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.